भवानी पेठ येथील घोंगडे वस्ती परिसरात ॲडव्होकेट धनय्या कपाळे यांचे शेत असून तेथेच त्यांचे निवासस्थान आहे. चोहोबाजूंनी लोकवस्तीने वेढलेल्या या शेतात जानेवारी महिन्यापासून नर व मादी असलेल्या दोन साळींदर प्राण्यांचा वावर दिसून येत आहे. संध्याकाळी सहाच्या नंतर हे साळींदर प्राणी अन्नाच्या शोधात बाहेर येतात. त्यांच्या शेतात व घरासमोर यांचा मुक्त संचार दिसून येत आहे. याची सूचना जानेवारी महिन्यापासून सातत्याने वन विभागाला देण्यात येत आहे. मात्र वन विभाग याकडे साफ दुर्लक्ष करीत असून उलट वन विभागाकडून सांगण्यात येत आहे की साळींदर प्राणी हा आक्रमक नसून शांत स्वभावाचा असतो. वन विभागाच्या या दुर्लक्षित व बेजबाबदार धोरणामुळे कपाळे कुटुंब दहशतीखाली वावरत आहे. शेतात वावरणारे साळींदर प्राणी सुरुवातीला घराबाहेर टाकलेले अन्न खात होते, मात्र आता त्यांनी घरातील पाळीव प्राण्यांवर हल्ला चढविला आहे. घरात लहान मुले आहेत, तसेच शेतात गाय, वासरू असे पाळीव प्राणी देखील आहेत. विशेष म्हणजे शेत चोहोबाजूने लोकवस्तीने वेढलेले आहे, त्यामुळे धोका निर्माण होऊन दहशतीचे वातावरण पसरले आहे. याची अधिक माहिती ॲडव्होकेट ईश्वरी कपाळे यांनी दिली.
आमच्या घरामध्ये येत्या जानेवारी महिन्यापासून सा साळींदर आढळून आलेले आहेत. वारंवार सायंकाळी सहाच्या पुढे साळींदर कधीही या एरियात फिरत असतो आणि सहाच्या पुढे घरासमोर सांडलेले खरखटं किंवा त्यासाठी लागणारा खाण्यासाठी ते बाहेर येतात. काल आमच्या घरात असा प्रकार घडला की आमच्या घरातील राहत्या प्राण्याला साळींदर यांनी आक्रमक हल्ला केलेला आहे. त्यामुळे असे काटे त्याच्या अंगात टोचलेले आहेत. आम्ही त्याला वैद्यकीय इलाजसुद्धा केलेला आहे. त्यानंतर आमचं घर हा सिटीमध्ये असल्यामुळे माझ्या घरात लहान दोन मुलं आहेत. तो आक्रमक हल्ला आमच्यावरही करू शकतो, त्यामुळे आमच्या जीवास हानी होऊ शकतो. त्यामुळे वनविभागास आम्ही कळवण्यात आलेला होता की आमच्या इथे साळींदर आढळलेला आहे, पण त्यांची प्रतिक्रिया अशी आली की ते बोलले साळींदर हे एवढं काय आक्रमक नसतात, राहू द्या, असे ते बोलून गेले.
ते जानेवारीपासून ते आता नोव्हेंबर ऑक्टोंबर झाले, आठ ते नऊ महिने हे इथेच फिरत आहेत. त्यामुळे आमच्या घरात गाय, वासरू, मुलं असल्यामुळे आम्हाला त्याबद्दल खूप भीती आहे. वन विभागास आमची विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर येऊन त्या साळींदरला तुम्ही पकडून घेऊन जावे, कारण इथील लहान मुलांना किंवा आमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीस त्याच्यापासून खूप हानिकारक धोका आहे.
वन विभागाच्या या दुर्लक्षित व बेजबाबदार धोरणामुळे कपाळे कुटुंब व परिसरातील नागरिकातून संताप व्यक्त होत आहे.